सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
कडगाव येथे महालक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले. यामध्ये पैलवान रघु ठोंबरे याने कुस्तीचे मैदान मारीत 51,000 रुपयांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले.
समालोचन करणारे सर्व या ठिकाणी तर तुम्ही ते या. दिलीप पाटील, संजय पाटील, हरी चौगुले.
हो, खेळू नका बाकी, खेळू नका कोण, थांबा, खेळू नका बाकीचे. आणि विलास गुलाव कलगावचा शाबास बाजी.
नमस्कार, मैं रविंद्र कुमार, ईरान के पहलवान का कोच, और यहाँ गांव में बहुत ही अच्छा आयोजन करवाया गया है। बहुत ही अच्छी व्यवस्था है, रेफरी बहुत अच्छे हैं।
या कुस्त्यांचे प्रमुख आकर्षण ठरल्या महिलांच्या कुस्त्या.
महिला कुस्ती गेल्यानंतर शाबास, हार्मोवादकाला स्वागत केलेलं आहे हार्मा
गडहिंग्लज आणि पंचक्रोशीने पहिल्यांदाच महिला कुस्तीचा थरार अनुभवला.
विजय मल्लप्पा कडगाव आमचा
अभिमान याला म्हणायचं सुनीलचे वस्ताद बरं का ते.
मुलगीच्या आजोबा आहेत बघा ते तात्यासाहेब पाटील वस्ताद.
तुम्ही आता खाली माला घाला.
हॅलो.
आम्ही नुसतं शिवाजी महाराज.
ताजी पाटील, परत विठ्ठल पाटील, पंचायत समिती सदस्य कडगाव यांच्याकडून 10 मुलींना प्रत्येकी 500-500 रुपये बक्षीस. जरा टाळ्या वाजून स्वागत करा.
स्वामी केवळ बोलतात तेवढा.
बरोबर.
हॅलो.
सागर.
लक्ष्मी यात्रेमध्ये कुस्ती स्पर्धेचं नियोजन करण्यात आलेलं होतं, पण मला प्रत्यक्षरित्या पहिल्यांदा लक्षात आलं की फक्त पुरुषांचीच कुस्तीच्या स्पर्धा लावण्यात आलेल्या आहे. तर मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन महिलांच्या कुस्त्या लावण्याबद्दल सरपंच साहेबांना आग्रह केलेला. त्यांनी माझ्या त्या विनंतीचा मान देऊन 8 मुली आज इथे कुस्ती स्पर्धा लढवण्यासाठी आलेल्या. त्या मुलींना लहान वयातच प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला. जेव्हा जेव्हा लक्ष्मीची यात्रा यापुढे भरवण्यात येईल तेव्हा दरवर्षी मुलींच्या महिलांच्या कुस्त्या भरवण्यात येईल, याची ग्वाही मी आपल्या सर्व कडगाव ग्रामस्थांकडून देते.
यावेळी विदेशी कुस्तीगीरांनीही या स्पर्धेत सहभाग नोंदवला.
Hey, hello everyone.
हिंमत वाल्याचं लागतंय झोलची बांधणी.
I'm Ricardo Centeno. I'm here right now in India fighting in Danga. It's an honor for me to be fighting here.
दसरंग फिरून वरती येण्याचा प्रयत्न आहे.
I appreciate all the love and the support. Thank you.
ऑलिम्पिकची पदकं मिळवायला गतिमानता पाहिजे, बुद्धिमानता पाहिजे, रोजचा सराव पाहिजे.
हॅलो.
कष्ट मेहनतीचं नाव आहे कुस्ती. देखणे पुढचे आहे. शाबास. वार पट्टे हलगीवादक हनुमंता गुणे.
पहिलं आपले तलूक दाखवत असताना
शंकरराव सगळ्यांना पाठवून द्या इकडे.
येणार येणार.
हो, जरा टाळ्या वाजवा, टाळ्या जरा गावातला पैलवान आलेला जरा शाबास आहे. वा रे वा, शाबास है.
नेताजी पालकर अख्ख्या या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्याची तोड नव्हती, त्याला बॉडी बिल्डर होता.
अरे वा,
आम्ही स्वतः होतात, पण कबड्डीपटू असा होता वा की पहिल्या एंट्रीला त्याची ऑल इंडियाला निवड व्हायची.
वा वा वा.
इथं कुणीही बघायला मी स्वतः त्याचा दावेदार आहे.
अरे वा.
मी स्वतः बघितलं त्याच्या एंट्र्या. नेताजी पालकर सारखा एक म्हणजे लढवय्या खेळाडू म्हणतो आपण ज्याला, तो म्हणजे आजपर्यंत तसा खेळाडू मी कधी बघितलेला नाही.
हा,
मध्ये फिरलोय, नेताजी पालकर त्याला तोडच नाही, तो नेताजी पालकर एकच होता.
वा. हो.
परत तसा घडणे नाही.
24 फेब्रुवारी 1669 नेसरीच्या खिंडीत लढलेला सरसेनापती नेताजी पालकर तोच जणू अवतरला होता गडहिंग्लजच्या पालकर घराण्याला नेताजी पालकर. अरे वा.
त्याच्या जवळ उभा राहायचं म्हटलं की अंगावर काटा मारायचा.
शाबास आहे. शूर मर्द वीर फाकडा तो नेताजी पालकर गडहिंग्लजचा उत्कृष्ट कबड्डीपटू. आज जर असता तर लाखाची चालते लागली असती प्रो कबड्डीला.
आज त्याची बहीण
अरे वा. या त्यांच्या बहिणी आहेत म्हणून तो रक्ताचा वारसा बोलतोय त्यांच्याशी.
बीपीएल झाले स्वतः. कोल्हापूर जिल्ह्यात दहीहंडी कोण जिंकायचं म्हटलं तर नेताजी पालकर.
वा वा वा.
नेताजी पालकर व्यायामशाळा.
संपूर्ण कोल्हापूरला परिचित होता नेताजी पालकर. ही संघ संघ होता तो त्यांचा. आणि 2-2 लाखाच्या मुन्ना मार्कांच्या दहीहंडी त्यांनी फोडलेल्या आहेत बरं का. इतिहास रचणारे वाघ होते.
12 वर्षानंतर जे महालक्ष्मीची यात्रा कडगावमध्ये पार पडत आहे. आज चौथा दिवस. लक्ष्मी खेळवण्याच्या दिवसापासून ते बैलगाडा शर्यत असेल किंवा आज कुस्तीचं मैदान असेल, अतिशय उत्स्फूर्तपणे आज कडगावातील ग्रामस्थ असेल किंवा पंचक्रोशीतील ग्रामस्थ असेल यांनी सहभाग नोंदवून आमच्या यात्रेची नक्कीच शोभा वाढवली आणि अतिशय उत्साहामध्ये आज ही यात्रा पार पाडत आहे. त्याचं सगळ्यांचं या यात्रा कमिटी असेल किंवा कडगावमधील ग्रामस्थ असतील, देणगीदार असतील, ज्ञान अज्ञात जी लोक आहेत त्यांनी या यात्रा पार पडण्यासाठी आम्हाला मदत केली.
जसा पट्टीवर लढलेला पालवायनं पण राघू काय कच्चा नाही, लक्षात असू देत.
हो, शाबास शाबास शाबास. आज
झालं दोन्ही वेळा.
कडगाव ग्रामस्थांचं यात्रा शांततेत पार पडल्याबद्दल आभार आणि अभिनंदन.
नियोजन एकदम चांगलं केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने झाले, कुस्ती बी चांगली झाली.
कडगावच्या मातीला पुण्याईचा वारस आहे, महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे.
तसेच जनगर्जना LIVE यांनी सुद्धा आमच्या गावातील यात्रा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलं, त्यांचंही या वतीने मी आभार मानतो.